हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी खूप दिवसानंतर ड्रायव्हिंगचा ब्लॉग घेते, कारण की एवढे दिवस क्लास तर घेत होते मी ड्रायव्हिंगचे, पण ब्लॉगिंग काही घेतले नाही मी एवढे दिवस झालं. पण आज म्हणलं चला घ्यावा. तर आज आहे ही प्रिया, तर तिचा आज पहिला दिवस आहे. तर ती बघू शकताय कशा पद्धतीने गाडी चालवते, म्हणजे बरंचसं तरी जमले थोडंफार. आणि तुम्हाला पूर्ण तिचे 8 दिवसाचे, म्हणजे 8 दिवसाचा माझा क्लास असतो, तर ते पूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे माझ्या ब्लॉगमधून, मी कशा पद्धतीने शिकवते ती. जे म्हणजे माझे यूट्यूबचे जी फॅमिली आहे त्यांना माहितीच आहे मी कशा पद्धतीनं ड्रायव्हिंग क्लास घेते वगैरे. तर तुम्हाला आत्ता ह्याच्या पुढचे पण ब्लॉग बघायला भेटतीलच, तर नक्की कंटिन्यू करा गाईज. आणि चला मी दाखवते की प्रिया कशा पद्धतीनं चालवती. आजचा पहिला डे आहे, तर तुम्हाला डे वाईज पूर्ण ब्लॉगिंग बघायला भेटणार आहेत, तर नक्की कंटिन्यू करा. ब्रेक दाबून गाडी स्टार्ट करायची, सावकाश सावकाश ब्रेकवर हात, सावकाश सावकाश घे. तर गाईज, आज पहिला दिवस आहे. हा हा, जमतंय. ये सावकाश. एकदम असं मधोमध बस दोन्हीकडनं, हळूहळू. ब्रेकवरचा हात नाही काढायचा अजिबात, ब्रेकवरचा हात नको काढू अजिबात. रेस एकदम नॉर्मल थोडासाच ठेव. जमतंय तरी. थोडं घे समोर अजून. टर्न. सावकाश. काय नाही, घाबरायचं नाही, समोर समोर लक्ष द्यायचं. घे थोडं थोडं, ये सावकाश.
हळूहळू. ये सावकाश सावकाश. हा छान असा हवेत पाय जमतंय छान. समोर समोर, वाकडी गाडी नको करू.
तर गाईज, हा होता आजच्या दिवसाचा ब्लॉग डे 1चा. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.